नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. पहा, जी भरती दोन हजार तेवीसची झालेली होती, जिल्हा न्यायालय भरती, प्रत्येक जिल्ह्यानुसार भरती होती जिल्हा न्यायालयाची. तर जे दोन हजार तेवीसची भरती झालेली होती, ज्यांची एक्झाम होऊन टायपिंगसुद्धा झालेलं आहे, त्यानंतर इंटरव्ह्यूसुद्धा झालेला आहे आणि याचा आता त्याचा निकालसुद्धा लागलेला आहे. ते निकाल तुम्ही आता चेक करू शकता. तुमच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही आपल्या आपल्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर भेट देऊन तुम्ही तुमचा निकाल चेक करू शकता. पहा, निकाल लागलेला आहे. तर ही जी आहे ही जळगावची, जळगाव डिस्ट्रिक्टची तुम्हाला इथं ज्युनियर क्लर्क या पोस्टसाठी इथं निकाल लागलेला आहे. पहा, रिक्रुटमेंट दोन हजार तेवीस for the post of junior clerk. तर ही जी भरती आहे खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे नॉर्मलायझेशन होऊन इथं तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. ज्या कॅन्डिडेटचं तुम्हाला इथं नाव पाहायचं असेल तुम्ही इथं चेक करू शकता. हे जळगावचं आहे. असं तुम्ही अदर जिल्ह्याचं सुद्धा तुम्ही आपला आपला पद्धतीने निकाल चेक करू शकता. तर पहा, हे ओपनचे पहा मार्क ऑप्टेन दिलेला आहे. जे चाळीस मार्कपैकी स्क्रीनिंग टेस्ट जी झाली होती, काही जणांना इथं बत्तीस एकवीसपर्यंत इथं मार्क आहे, बत्तीस ते एकवीसपर्यंत. तर त्यानंतर मराठी टायपिंग आणि इंग्लिश टायपिंगचे मार्क्स, त्याचबरोबर इथं तुमची इंटरव्ह्यू वीस मार्काची होती तर त्याचे मार्क्स, असे टोटल मार्क्स देऊन तुमचं इथं total marks obtain out of hundred marks तुमचं इथं सिलेक्शनचं इथं निकाल लागलेला आहे. किती मार्क्स वगैरे आहे हे सर्वांचे इथं नाव आहे. यादीमध्ये तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. पहा, ह्या अशा पद्धतीने यादी आहे. पहा, इथं तुम्हाला मार्क्स वगैरे सगळं दिसत आहे. O B C, N T C, पहा इथं स्क्रीनिंग टेस्टचे मार्क्स, त्याचबरोबर इथं तुम्हाला Marathi typing test, English typing test आणि तुमचं इंटरव्ह्यूचे मार्क्स असे एकूण टोटल, त्याचबरोबर तुमचे इथं टक्केवारीसुद्धा देण्यात आलेली आहे, किती मार्क्स वगैरे आहे. तर हे जळगावचं आहे. तुम्ही अदर जिल्हा न्यायालय भरतीचे वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार तुम्ही तुमचं यादीमध्ये तुमचं नाव चेक करू शकता. पहिले फर्स्ट नेम, मिडल नेम आणि सरनेम यानुसार तुम्ही तुमचं किंवा ॲप्लिकेशन नंबर तुमचा इथं पाहू चेक करू शकता.
तर ही होती एक पी डी एफ जळगावची, तुम्हाला माहिती द्यायची की निकाल जाहीर झालेला आहे. तुम्ही तुमचा रिझल्ट चेक करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.